प्रसाद आहे त्याचा.
अयो
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया, मोरया, लवकर या.
तर मित्रांनो, आज आहे ना मळ्यात आलो होतो आणि इकडे हे सगळे आमचे मळ्यातली मंडळी. काय नियोजन आहे? काय नाही, हाय कर गणपती बाप्पा.
मोरया.
हे आमचं गणपती विसर्जन आहे, किती भारी आहे बघा.
दिसन तुम्हाला मोबाईल मध्ये दिसन आता.
हम्म. गणपती बाप्पाची आता शेवटची आरती. डीजे नाही काय नाही, एकदम सात्विक वातावरणात आमचं आज विसर्जन चालू आहे. ए, काय प्रसाद आणलाय?
ते आज आपण कितले राहिले ना.
काय आहे?
प्रसाद काय आहे?
आणि बाप्पाला बाप्पाला कुठं न्यायचं आता?
मोदक, लाडू.
घरी घेऊन जायचंय?
काय करायचंय बाप्पाला?
घरी न्यायची होय? आता थोड्या वेळाने तू रडणार आहे मला वाटतं मग. नाही ना? बर बर, बघू आपण हं. त्याला माहित नसेल अजून.
प्रसाद आहे त्याचा.
रोज काटा हे रोज तुला दे. मला नाही. मी मागच्या वर्षी मला नाही येत अं, कधी मागच्या उन्हाळ्यात मी शिकवत होते बरं का, मला येईनच तरी.
काय पावायचं होय? शिक ना मग आता.
पवायचं लय सोपं आहे बरं का, पण ते शिकत नाही.
हा.
<laughs>
ते शिकत नाही तर नाही तर लय सोपं आहे पवायचं.
खाली ठेवतो ना.
याच्या शेतात.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो मोरा, रुणझुणती नुपुरे चरणी घालुया.
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे.
प्रेमे आलिंगन अनंत भोजन भावे वाळी.
नाही का तिकडे घंटीकडे.
पुढे पुढे शंभू.
पुढे या शंभू. जा आता तू कोणला कोणला जायची तेवढी.
फक्त खाली ना पायाला जपून करा.
इकडे इकडे
अयो, नेमकं तो.
गणपती बाप्पा, ए थांब थांब थांब, ए गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया मोरया लवकर या.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. हा सगळा आहे ना योगायोग होता. आपण मळ्यातून घरी निघालो होतो आणि म्हणलं सगळी गवळी फॅमिली इकडं काय करते गाड्या पाण्यापाशी. मग कळालं का गणपती विसर्जनाला आले होते. आणि हे विसर्जन तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं का अजिबात गुलाल नव्हता ना कसला आवाज होता कान दुखावणारा. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छ पाण्यात विसर्जन केलं बरं का. आणि गणपती शाडू मातीचा होता. म्हणजे सध्या आहे ना गणपती कुठं विसर्जन करायचं ना ते पाणी तरी बघून केलं पाहिजे, नाही तर आपण जेवढी पूजा करतोय गणपतीच्या आठ दिवस दहा दिवस आणि कुठं पण नेऊन बुडवतो, हे काही बरोबर नाही. काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटलं गणपती विसर्जन ते बी कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांनी एकदा म्हणा गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.